मित्रांनो, motivation ने आपली mental clarity किंवा आपलं जे overthinking कमी करायसाठी आपण प्रयत्न करत असतो. बऱ्याच वेळा आपल्या माइंडमध्ये थॉट्स, विचारांचं एक जाळं निर्माण होत असतं आणि ते आपल्याला स्वस्थ बसून देत नाही. Thoughts after thoughts after thoughts, विचारांमागून विचार, आणि बऱ्याच वेळा ते निगेटिव्ह विचार असतात आणि त्याच्याने आपण अगदी बैचैन होऊन जात असतो. आपण त्याला शांत करू शकत नाही, आपण त्यांना थांबवू शकत नाही. तर मित्रांनो, त्याच्यासाठी बरेचसे लोक मोटिवेशनल व्हिडिओ पहा. बऱ्याच वेळा ह्या मोटिवेशनल व्हिडिओ अति प्रमाणात पाहून पण त्याचा पण त्रास व्हायला लागतो. नंतर नंतर तर ते आपल्याला नको वाटतं. तर मित्रांनो, it is a motivational video पाहिल्याने आपली जे थॉट्स आहेत त्याला आपण कंट्रोल करू शकत नाही. लक्षात घ्या, ह्याला आपल्याला आपल्या माइंडला काम करू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला त्याला ट्रेन करणं इम्पॉर्टंट आहे. आणि लास्ट व्हिडिओमध्ये, चौथ्या व्हिडिओमध्ये ओव्हर थिंकिंग ही जी सिरीज आहे त्याच्यामध्ये आपण चौथ्या व्हिडिओमध्ये हे समजलं की आपल्याला ओव्हर थिंकिंग थांबवण्यासाठी किंवा हा जो नॉईज आहे ह्याला थांबवण्यासाठी आपल्याला माइंडला ट्रेन करणं फार इम्पॉर्टंट आहे. आणि आपण या व्हिडिओमध्ये आपण आपल्या mental clarity कशी बिल्ड करू शकतो आणि कशी बऱ्याचशा वेळा लोक चुकतात ह्याच्यामध्ये, त्याच्याबद्दल आपण हे बोलणार आहे. हा ओव्हर थिंकिंग सिरीज मधला हा पाचवा व्हिडिओ मित्रांनो. तुम्ही जर पहिले चार व्हिडिओ मिस केले असतील तर त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तुम्ही त्याला क्लिक करू शकता. आणि ह्याच्यावरती मी आपल्या माइंडचं जे पॉवर आहे ते समजण्यासाठी मित्रांनो, किंवा आपण जे आपली सबकॉन्शियस माइंड देवाने जी दिलेली आपल्याला, आपल्यामध्ये इनर स्ट्रेंथ, इनर पॉवर खूप दिलेली आहे, ती समजण्यासाठी आणि या ओव्हर थिंकिंगवरती आपण कसं चॅलेंजला मात करू शकतो ह्याच्यासाठी मी माझं जे वेबिनार आहे, आपण आपल्या माइंडला कसं रिवायर करू शकतो, rewire your mind, transform your life, त्याचा पहिली जी लिंक आहे तुम्हाला ते व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला जॉईन करून तुम्ही माझ्या वेबिनारला पण नेक्स्ट अपकमिंग अटेंड करू शकता. तर हा व्हिडिओ तसा व्हिडिओ सिरीज मधला, ओव्हर थिंकिंग सिरीज मधला हा पाचवा व्हिडिओ मित्रांनो. तर तुम्ही I highly recommend की तुम्ही पहिले चारही पण व्हिडिओ जरूर पहा. आणि मग आपला हा जो पाचवा व्हिडिओ याच्यामध्ये आपण mental clarity आपण कसं बिल्ड करू शकतो त्याच्याबद्दल बोलतोय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव योगेश शहा. मी माइंडसेट आणि इनर पॉवरचं कोचिंग देतो. आपलं जो माइंडसेट आहे तो जर आपण माइंडसेट स्ट्रॉंग माइंडसेट ठेवला, आपला जर माइंडसेट चांगला असेल आणि आपण जर आपल्या देवाने जी दिलेली आपली जी इनर पॉवर आहे ती शक्ती जर आपण समजून घेतली तर आपण मिरॅकल घडवू शकतो मित्रांनो. पण बऱ्याच लोकांना आपली जी पॉवर आहे गॉड गिवन त्याची कल्पनाच नसते आणि बऱ्याच वेळा माइंडमध्ये खूप निगेटिव्ह थॉट्स येत राहतात. तर मित्रांनो, ते का असं होतं? भरपूर लोक मोटिवेशनल व्हिडिओज पाहतात, एखादा व्हिडिओ बघतात, त्यावेळेस जरा त्यांना मोटिवेट होतं, एक दोन दिवस प्रयत्न करतात आणि नंतर परत ती जुना पॅटर्न परत चालू राहतो. का माहिती का असं होतं? कारण की ह्याच्यामध्ये कुठलाही एक पॅटर्न नाहीये, एक स्ट्रक्चर नाही दिलेलं तुम्हाला प्रॉपर, एक सिस्टम नाहीये. तुम्ही तुमच्या समोर आलेला व्हिडिओ पाहता, त्याच्यातून तुम्हाला थोडे दिवस थोडं बरं वाटतं. एक सिस्टमॅटिक अप्रोच नाही, स्टेप बाय स्टेप अप्रोच नाही मित्रांनो. तुम्ही आज ह्याचा व्हिडिओ बघता, त्याचा व्हिडिओ बघता, शंभर लोकांचे व्हिडिओ बघून आणि शंभर गोष्टीचा प्रयत्न करून मग आपण उलट अजून कन्फ्यूज होऊन जातो, मन अजून गोंधळून जातो. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अकाउंटेबिलिटी असणं, की बाबा माझ्या बरोबर कुणीतरी आहे, हे असणं फार इम्पॉर्टंट असतं आपल्या बरोबर लाईफमध्ये. त्याला म्हणतात आपण one plus one is equal to two नाही होत मित्रांनो, one plus one is equal to eleven. In fact एक घोडा जर समजा एक एक्झाम्पल घेतो, शंभर किलो वजन खेच खेचू शकत असेल, इतकी ताकद असेल समजा त्या घोड्यामध्ये, की एक घोडा जर शंभर किलो वजन खेचू शकतो, तर ज्यावेळेस दोन घोडे एकत्र येतात आणि त्यांना वजन दिलं जातं तर ते दोनशे किलो नाही खेचत, त्यांची ताकद इतकी वाढती एका one plus one equal to ते आठशे किलो वजन खेचू शकतात, इतकी ताकद त्यांची तयार होते. का? कारण की त्याच्या एका बरोबर एक जण कुणीतरी आलेलं आहे आणि त्यालाच म्हणतात अकाउंटेबिलिटी. कुणीतरी माझ्या बरोबर असणं, कुणीतरी मला एक मेंटॉर करणं, एक कोच करणं, गाईड करणं, माझे स्टेप बाय स्टेप मला माझ्या बरोबर असणं हे फार इम्पॉर्टंट असतं. आपल्या मनाला मित्रांनो जी क्लॅरिटी येते ना ती मोटिवेशननी नाही येत, ती एक प्रॉपर स्ट्रक्चर दिल्याने त्याला येते. काय काम करायचं, मनावरती कसं काम करायचं, कधी करायचं, केवढ्या प्रमाणात करायचं, किती दिवस करायचं, हे ज्यावेळेस आपल्या माइंडला एक रुटीन मध्ये येतं ना त्यावेळेस ते जास्त रिलॅक्स होतं, जास्त व्यवस्थित पद्धतीने ते रिलॅक्स होतं. आपण इन्स्पिरेशन किंवा मोटिवेशनल व्हिडिओ बघून त्याला एक टेम्पररी आपल्याला एक बूस्ट मिळतो फक्त तेवढा. तर त्याच्यासाठी आपण जी मी कम्युनिटी बनवतो त्या कम्युनिटीमध्ये सिस्टमॅटिक पद्धतीने आपण एक डिसिप्लिन पद्धतीने काम करतो. एकटो ज्यावेळेस आपण असतो त्यावेळेस आपल्यामध्ये डिसिप्लिन नसतं, कन्सिस्टंटली आपण व्यवस्थित काम करू शकत नाही. पण ज्यावेळेस आपण एक टीमनी काम करतो त्यावेळेस एक त्या गोष्टींना आपण रिपीट करू शकतो. नॉर्मल नॉर्म म्हणजे कम्युनिटीमध्ये ग्रोथ होती, म्हणजे काय की ज्यावेळेस आपण त्या गोष्टी कन्सिस्टंटली करू शकतो, एकमेकांबरोबर आपण कनेक्टेड राहून ती गोष्ट आपण करू शकतो. आणि म्हणून कम्युनिटी फार इम्पॉर्टंट आहे. एक सिस्टम डेव्हलप करतो आपण त्याला, आपल्याबरोबर एक सिस्टम असते, आपल्याबरोबर एक सपोर्ट असतो आणि त्याच्यामुळं आपण काम करू शकतो आपल्या माइंडवरती. एकटं ज्यावेळेस असतो ना मित्रांनो त्यावेळेस आपण बऱ्याच वेळा लवकर हार मानून जातो, थकून जातो. पण ज्यावेळेस एकत्र कोणीतरी असतो, ज्यावेळेस टीमनी काम करतो त्यावेळेस, म्हणूनच मी कम्युनिटी बिल्ड करतो की बाबा एक अशी कम्युनिटी की ज्या लोकांना आपल्या हे जे चॅलेंज आहे त्याच्यावरती मात करून आपल्या लाईफला एक ब्युटिफुल लाईफ बनवायचं, जबरदस्त आपलं लाईफ बनवायचं मित्रांनो. तर ही जी मी जी ही जी we found we train the mind ही जी संस्था मी फाउंड केलेली आहे किंवा स्थापन केलेली आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्या ज्या माइंडला आपल्याला इतकी देवाने ताकद दिलेली आहे, त्याची आपण अनफॉर्च्युनेटली ती ताकद समजून नाही घेत. आणि त्याचंच काम मी करतो की आपल्या ही कम्युनिटी जी आहे माझी, त्यांना ट्रेनिंग देण्याचं काम करतो मी आणि त्यांना इन्स्पिरेशन देण्याचं काम करतो, एज्युकेट करण्याचं काम करतो आणि हे वीकली बेसिसवरती माझ्या कोर्सेस थ्रू, कम्युनिटी थ्रू मी हे काम करत असतो मित्रांनो. तर त्याच्या अगोदर मी तुम्हाला इन्व्हाइट करू इच्छितो की तुम्ही माझं वेबिनार अटेंड करा पहिले. जर तुम्हाला वाटलं कम्युनिटीचा पार्ट बनायचा आहे तर तुम्ही जरूर बनू शकाल, पण त्याच्या अगोदर तुम्ही वेबिनार अटेंड करा. वेबिनार मध्ये पण तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी समजतील. रिवायर आपण आपल्या माइंडला कसं रिवायर करू शकतो, आपल्या जे माइंडमध्ये जे चुकीचे पॅटर्न्स उभे राहिलेले आहेत, तयार झालेले आहेत, ह्याला आपण कसं चेंज करू शकतो, रिवायर कसं करू शकतो. बऱ्याचशा गोष्टींना आपल्याला लाईफमधून आपल्या काढून टाकावे लागतील तरच नवीन गोष्टींना आपण जागा देऊ शकतो. तर त्याच्यासाठी आपल्या मा तुम्ही माझं अपकमिंग जे वेबिनार आहे ते तुम्ही अटेंड करू शकता. इथं पहिलीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पहिलीच लिंक आहे, ती माझ्या वेबिनारसाठी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकने तुम्ही वेबिनारला अटेंड करू शकता, तिथे सगळे अपडेट्स तुम्हाला मिळतील. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही माझं कम्युनिटी पण जॉईन करू शकता. तर इथे एक प्रॉपर सिस्टमॅटिकली तुम्हाला स्ट्रक्चर दिलं जाईल, एक प्रॉपर रुटीन दिलं जाईल, रिपिटेशन कसं करायचं, काम कसं आपण माइंडला काम करू शकतो ते तुम्हाला इथं सांगितलं जाईल मित्रांनो. तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला हा व्हिडिओमधून काही इम्पॉर्टंट गोष्टी समजल्या असतील तर जरूर हे ओव्हर थिंकिंगचे पाचही व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. जर नसेल पॉईंट समजलं तर परत एकदा पहा, म्हणजे तुम्हाला अजून क्लॅरिटी येईल मित्रांनो. आणि का व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, तुम्हाला अजून वेबिनारचे सगळे अपडेट्स तिथे मिळतील. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कोणाबरोबर तुम्हाला शेअर करण्याची इच्छा असेल जरूर शेअर करा. चॅनेलला सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वाचे मी आपल्या माइंडशी रिलेटेड, आपल्या लाईफशी रिलेटेड, आपल्या ग्रोथशी रिलेटेड, अबंडन्स, हॅपीनेस, प्रॉस्पेरिटीशी रिलेटेड मित्रांनो मी व्हिडिओ बनवतोच. तर thank you so much. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. Thank you so much.